नमस्कार, life with antaraमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज आम्ही चाललेलो आहोत देवदर्शनासाठी. कुठे चाललेलो आहे हे तुम्हाला या व्हिडिओमध्ये समजेलच. तर आता आम्ही पूर्ण फॅमिली चाललेलो आहोत. तर गाडीमध्ये ना बसण्याची व्यवस्था सुरू आहे, कोण कुठे बसणार काय करणार. तर इथे आम्ही पाठीमागे तिघांना बसवलेले आहे, आजी, अंतरा आणि रुद्रांश. आणि सुनीलने ना मस्तपैकी अरेंजमेंट केलेली आहे पाठीमागे बसण्यासाठी.
पडशील बच्चा.
आणि दोघं जण बघा किती मस्ती करतायत, मस्तपैकी खेळतायत. आणि पाठीमागे विंडो आहे तिथून त्यांना सर्व पाचचं दिसतायत.
असे वेगवेगळे प्रकारचे आहेत.
तर मस्तपैकी एन्जॉय करतायत. आणि पावसाचे दिवस आहेत त्यामुळे मध्ये मध्ये रिमझिम पाऊस पण सुरू झालेला आहे. थोड्याच वेळात मोठा टनल आला आणि टनल बघून आहेत ना दोघं खूप आश्चर्यचकित झाले, कारण का त्यांनी ना एवढा मोठा टनल कधी बघितला नव्हता. आणि त्याच्यामध्ये पण लाईट्स होते आणि खूप मस्त वाटलं दोघांना. कारण का आम्ही प्रत्येक वेळी गावी जातो ना तेव्हा माळशेज घाटने जातो आणि माळशेज घाटमध्ये एकदम छोटासाच टनल आहे आणि तो बघतात आणि म्हणतात छत्रपती शिवाजी महाराज की जय. आणि हा तर एवढा मोठा टनल बघून ना त्यांना खूप मस्त वाटलं. आम्ही बऱ्यापैकी अंतर पार केलेलं आहे आणि बाहेर पाऊसही थांबलेला आहे. आम्ही मुंबईहून निघालेलो तेव्हा भरपूर पाऊस होता आणि आता इथे आल्यानंतर ना पाऊसच नाहीये आणि बाहेर आहे ना बघायला पण खूप छान वाटतंय. ह्या दोघांचं ना चाललेलं आहे की बघा पुढे कुठली गाडी चालली, आपली गाडी फास्ट जाते की बाजूची गाडी फास्ट जाते. फूड प्लाझावरती नाश्ता करण्यासाठी आलेलो आहोत. सकाळी लवकर निघालेलो तो भूक लागलेली, तर नाश्ता करण्यासाठी आत आल्यानंतर आत बघितलं तर आत पण खूप गर्दी होती नाश्ता करण्यासाठी. नाश्ता वगैरे करून आता आम्ही पुढच्या मार्गाला निघालेलो आहोत. आणि जर तुम्ही बघितलं तर रस्त्यावरती लांबच्या लांबपर्यंत धुकंच धुकं आहे. एका साईडला डोंगर आणि एका साईडला दरी आहे. दरीमध्ये एवढं धुकं आहे की दरीसुद्धा दिसत नाहीये. ह्या रस्त्याच्या एका साईडला तर खूपच माकडं आहेत आणि माकडं बघितल्यानंतर आहे ना त्यांना खूप वेगळंच वाटलं. ती लोकं आहेत ना जेवढी माकडं दिसते तेवढी सगळी माकडं आहेत ना ती लोकं काउंट करत होती. नमस्कार, life with antaraमध्ये सर्वांचे स्वागत आहे. आज मी आलेली आहे देहू आणि आळंदीचं दर्शन घेण्यासाठी. तर आता मी आलेली आहे देहूला. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी ना तुम्हाला देहूचं मंदिर दाखवणार आहे. तर चला आजच्या व्हिडिओला आपण स्टार्ट करूया. तर आता आपण इथून सरळ चालत जाऊया. आता आम्ही देहूमधील gatha mandirामध्ये आलेलो आहोत. gatha mandirामध्ये जाण्या अगोदर टीका लावणाऱ्यांची गर्दी असते. ते सर्वांना सांगतात की मंदिरामध्ये जाण्या अगोदर टीका लावा म्हणून. तर आता आम्ही सर्वांनीच आहे ना यांच्याकडनं टीका लावून घेतलेला आहे. मंदिरामध्ये जाण्या अगोदर सगळ्यांनी टीका लावून घेतलेला आहे. आणि आता इथे चप्पल स्टँड आहेत. आता इथे आम्ही चप्पल काढून आता मंदिरामध्ये एंट्री करणार आहोत. हे आहे मंदिराचं प्रवेशद्वार. इथून आपण सरळ जाणार आहोत. इथून सरळ आल्यानंतर इथे हे देहूचं मंदिर आहे. या मंदिरामध्ये मी पहिल्यांदाच आलेली आहे. तर आता मी तुम्हाला हे मंदिर पण दाखवणार आहे. आजूबाजूच्या गावची लोक आहेत ना या मंदिराला भेट देण्यासाठी येतात. तर बघा हे एवढं मोठं मंदिर आहे आणि आईसपाईस जागा आहेत. आणि आमची दोघं पण बघा इथे बघा या दोघांची रेसिंग लावतायत.
One two three.
अंतरा आणि रुद्रांशमध्ये रेसिंग लावलेत आणि दोघं जण बघा धावत परत रिटर्न येत आहेत. रुद्रांश आमचा पळण्यामध्ये स्लो आहे आणि बोलण्यामध्ये <laughs> फास्ट आहे. पावसाचे दिवस आहेत त्यामुळे ना ऊन नाही आहे, असं मस्त एकदम थंड वातावरण आहे. आणि चारी साईडला जर तुम्ही बघाल बघाल ना तर मस्त अशी जागा आहे आणि मध्येच हे मंदिर आहे. तर चला आता आपण या मंदिरामध्ये जाऊया. एंट्री करताना बाजूला दोन हत्ती आहेत, जे असे वाटतात की खरंच एकदम खरोखरची इथे हत्ती ठेवलेले आहेत. मंदिर हे उंचावरती आहे आणि आता ह्या स्टेप चढून आहेत ना आपल्याला या मंदिरामध्ये जायचंय. आणि मंदिर ते एवढं मोठं आहे, खूप मस्त वाटतंय मंदिरामध्ये येऊन. तर हा आहे मंदिराच्या आजूबाजूचा परिसर. आता मी तुम्हाला पहिले मंदिर दाखवते. तर इथून आता आपण सरळ जाणार आहोत. मंदिरामध्ये आत आल्यानंतर समोरच तुकोबारायांची मोठी मूर्ती आहे. हे मंदिर गोलाकार आहे आणि मंदिराच्या मधोमधच तुकोबारायांची मूर्ती आहे. मंदिर जर बघितलं तर बघा उंच, एकदम उंचच्या उंच आहे. तर वरच्या साईडला बघितलं तर विष्णूचे सर्व रूप इथे आहेत. संपूर्ण मंदिरामध्ये तुकोबारायांनी रचलेले अभंग लिहिलेले आहेत. मंदिरामध्ये एंट्री केल्यानंतर समोरच तुकोबारायांची मूर्ती आहे आणि ती एवढी सुंदर आणि अप्रतिम आहे की तिथे बघून आहे ना एकटक बघतच बसावं असं वाटतं. आणि नंतर थोडंसं पुढे गेल्यानंतर आम्ही चारी साईडला फिरलो तर चारी साईडला आहेत ना सगळीकडे अभंगच लिहिलेले होते. आणि नंतर मग आम्ही आहे ना वरती गेलो आणि वरच्या साईडला पण बघितलं तर सगळीकडे अभंगच अभंग. म्हणजे तुम्ही आलात जर ह्या मंदिरामध्ये तर तुम्ही एकदम थक्क होऊन जाल की एवढं बारीक बारीक हे सर्व अभंग लिहिलेले आहेत. आणि त्यानंतर आम्ही आहे ना विठ्ठल रुक्मिणीचं दर्शन घेतलं आणि दर्शन पण खूप छान झालं. आणि जर वरच्या साईडला तुम्ही घुम घुमट आकार आहे तिथे बघितलं तर तिथे सगळीकडे आहेत ना विष्णूचे सगळे अवतार दाखवलेले आहेत. तर खूप मस्त मंदिर आहेत. या मंदिराचं मुख्य आकर्षण म्हणजे तुकोबारायांची मूर्ती जी खरोखर वाटते आणि खूप सुंदर आहे. आणि त्यानंतर आहे ना या मंदिराचा आजूबाजूचा परिसर पण इतका सुंदर आहे, शांत आहे. म्हणजे जी येणारी माणसं जी आहेत ना ते पण फक्त दर्शन घेतात, आजूबाजूला अभंग बघतात आणि फक्त तुकोबारायांच्या मूर्तीला बघतात. एवढं सुंदर आहे. देहूमधलं आता आम्ही gatha mandir पाहिलं आणि आता gatha mandir पाहिल्यानंतर देहूमधील अजून मंदिरं पाहणार आहोत आणि त्याच्यानंतर आम्ही आळंदीला जाणार आहोत. आणि आता ही आमची चिल्लर पार्टी बघा.
ऐ, त्याला टिक्का लावलाय, मम्माला पण लावलाय.
हां, तर आता अंतराला खूप आवडतं हे गंधक वगैरे लावायला आणि आता मस्त सगळ्यांना आम्ही सगळ्यांनी आम्ही असं गंधक वगैरे लावलेलं आहे.
मी झोप आली होती.
तर चला आता सगळीजण एक एक करून गाडीत बसतायत. आता आम्ही गोपाळपुरामध्ये आलेलो आहोत, तेथून तुकोबारायांनी वैकुंठ गमन केले.
आम्ही जातो आमच्या गावा, आमच्या
काय पाहिजे ताई?
राम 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 करू.
मंदिराच्या आजूबाजूला मोठा परिसर आहे आणि प्रत्येक ठिकाणी तुकोबारायांचे अभंग लिहिलेले आहेत. इथे आपल्याला बरीच लोकं भेटतात जे आपल्याला तुकोबारायांचा इतिहास आणि घराण्याबद्दल सांगतात. काही लोक इथे आपल्याला तुकोबारायांच्या अभंगाचा अर्थ सांगतात. आता आम्ही वैकुंठधाम या मंदिराचं दर्शन घेतलेलं आहे. मंदिरामध्ये दर्शन घेतल्यानंतर ना आजूबाजूला खूप मंडळी भेटतात, ते आपल्याला आहेत ना या मंदिराबद्दल माहिती सांगतात. आणि एक आजोबा होते, त्यांनी खूप छान अशी माहिती सांगितली, ती तर आपल्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला दाखवलेलीच आहेत आणि आजूबाजूचा परिसर पण मी दाखवलेला आहे. आणि आता एक हे दादा भेटलेले, त्यांनी पण खूप माहिती छान सांगितलेली आहे. तर देहूमध्ये मी पहिल्यांदाच आलेली आहे. आता दोन मंदिरं तर पाहिलेलीच आहेत, अजून तुम्हाला वेगवेगळी अजून मंदिरं दाखवणार आहेत. आता आम्ही आलेलो आहोत संत तुकाराम महाराजांचं मुख्य मंदिर आहे. मंदिरामध्ये एंट्री केल्यानंतर हा आहे आजूबाजूचा परिसर. ठिकठिकाणी आहेत ना छोटे छोटे मंदिरं पाहायला मिळतील. समोरच राम मंदिर आहे आणि इथून साईड साईडने असे हे गेट लावलेले आहेत. इथे हे हनुमानाचं मंदिर आहे. तर आपण या मंदिरामध्ये दर्शन घ्यायला चाललेलो आहोत. ही मंदिरं दगडाची आहेत आणि बघा खूप मस्त वाटते एकदम. तर हे आहे संत तुकाराम महाराजांचं मंदिर. मंदिराच्या आतमध्ये ना फोटो काढायला देत नाहीये, तर मी तुम्हाला बाहेरून हे मंदिर दाखवते. बघा खूप छान आहे आणि आजूबाजूला पर्यंत छोटी छोटी मंदिरं आहेत आणि हे असे छोटे छोटे दरवाजे आहेत. हे पण एक खूप मोठं मंदिर आहे गणपती बाप्पाचं. तुकाराम महाराजांचं हे मंदिर आहे आणि या मंदिराच्या बाहेरच आहेत ना पूजेची अशी वेगवेगळी दुकानं लागलेली आहेत आणि इथे आहेत ना सर्व प्रकारचं सामान मिळतं. तर इथे बघा पाट, अगरबत्ती आहे, त्यानंतर धूप, इथे जास्वंदीचा बघा हार आहेत, त्यानंतर इथे तुळशी माळा आहेत. म्हणजे तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारचे इथे तुळशी माळा आहेत. याच्यामध्ये बघा संत तुकाराम महाराजांचा फोटो आहे. तसे ना वेगवेगळ्या तुम्हाला तुळशी माळा इथे मिळतील. इथे माऊली लिहिलेले आहेत, लहान मुलांचे ब्रेसलेट, नारळ. हा तुम्ही दर्शन घ्यायला जाणार ना तेव्हा तुम्हाला इथे सर्व प्रकारचं पूजेचं सामान मिळेल. आता इथे सर्व आहेत ना तुम्हाला वेगवेगळ्या प्रकारच्या तुळशीच्या माळा मिळतील. म्हणजे सगळ्यांकडेच ना हे अशा इथे लावलेले आहेत. मी आळंदीमध्ये आलेलो आहोत आणि आळंदीमध्ये आल्यानंतर इथे आम्हाला संत ज्ञानेश्वर महाराजांचं पालखी रथ इथे दिसलेला आहे आणि आणि आता इथून सरळ जाणार आहोत.
मंदिराच्या आजूबाजूला भरपूर दुकानं आहेत आणि इथे सर्व तुम्हाला पूजेचं सामान मिळेल. आता आम्ही देवाची आळंदी येथे इंद्रायणी नदीच्या काठी आलेलो आहोत हातपाय धुण्यासाठी. हातपाय धुतल्यावरती आम्ही देवाचं दर्शन घेण्यासाठी जाणार आहोत. आणि तुम्ही नदी पण बघू शकता केवढी मोठी आहे आणि पाणी पण खूप आहे. आम्ही मधल्या दिवशी आलोय त्यामुळे गर्दी खूप कमी आहे, तरी इथे पुढे जर बघितलं तर भरपूर गर्दी दिसते. तर आता मी इथे जाते पाय धुवायला. माझी फॅमिली पण इथे पाय धुते. अंतरा रुद्रांश सुद्धा आलेले आहेत, ते पण खूप मस्त मजा करतायत. आणि इथे स्टेप असल्यामुळे ना म्हणजे काही टेन्शन नाहीये. मी पण इथे पहिल्यांदाच आलेली आहे. तर या दोघांची बघा काय मस्त मजा चाललेली आहे. ती पण मस्त मजा चाललेली. <laughs> हा बघा वरती बोलवते तरी येत नाही. चला आता या वरती. रांगेत आम्ही अर्धा ते पाऊण तासापेक्षा जास्त वेळ उभे आहोत. इतर दिवशी आलो तर एवढी गर्दी आहे. मग आम्ही आजूबाजूच्या लोकांशी बोलल्यानंतर आम्हाला समजलं की ही तर गर्दी कमीच आहे. आषाढी एकादशी किंवा एकादशीच्या दिवशी ह्याच्यापेक्षाही गर्दी असते. समाधीचं दर्शन घेतल्यानंतर आम्ही बाहेर आलो आणि बाहेर बघितलं तर खूप मोठा परिसर होता आणि त्या परिसरामध्ये आहेत ना सर्वजण अशा फुगड्या घालत होतं. त्यांना फुगड्या घालताना बघितलं, मलाही फुगड्या घालाव्याशा वाटल्या. मग एक एक करून आहे ना फुगडी घालायला सुरुवात केली आणि सगळ्यांनीच फुगडी घातल्या. अंतरा आणि रुद्रांशने घातली, सोनालीने, मी, परत मम्मीनी आणि आजी आमची एका साईडला बसलेली. अंतराच्या पप्पांनी सुद्धा फुगडी घातली, म्हणजे आम्ही दोघांनी पण फुगडी घातली. आणि आम्हाला बघून आहेत ना अजून लोकं येत होते आणि फुगड्या घालत होते. आणि हा परिसर एवढा मोठा होता ना तर सगळीजण येतात तिथे थांबून येतात, फुगड्या घालतात ते बघत होते आणि स्वतःही फुगड्या घालत होते.
मम्मी आईला जागा द्या.
संत ज्ञानेश्वर महाराजांचं दर्शन झाल्यानंतर आम्ही इथे बाहेर आलेलो आहोत आणि हा आहे आजूबाजूचा परिसर. तर इथे आहे ना मस्त बसण्यासाठी जागा आहे आणि हे बघा केवढं मोठं पिंपळाचं झाड आहे आणि हा आहे मंदिराचा कलश आणि बाहेर लाईन पण तेवढीच मोठी आहे. आम्ही मधल्या दिवशी आलो तर बघा एवढी लाईन आहे आणि इथे ह्या ना सगळ्या बायका फुगड्या घालतात. आषाढी एकादशीच्या दिवशी येतात किंवा एकादशीच्या दिवशी इथे भरपूर गर्दी असते आणि आता मी मधल्या वेळेस आली तरी पण बघा एवढीच गर्दी आहे. दोन्ही साईडने लाईन लागलेली आहे. गोल राऊंड मारून आल्यानंतर इथे पण पिंपळाचं मोठंच्या मोठं झाड आहे.
तर आजचा व्हिडिओ हा एवढाच. पुढचा व्हिडिओ पण मी लवकरच अपलोड करेन. तर आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असेल तर सबस्क्राईब करा. लवकरच भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये. धन्यवाद. Bye bye.